महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी खुश खबर, खुश खबर. शेतकऱ्यांना karjmafi देणार, संतुलित विकास करणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. शेतकऱ्यांना karjmafi देण्यासह विधानसभा निवडणूक प्रचाराच्या काळात दिलेली सर्व आश्वासनांची पूर्तता महायुती सरकार करेल, अशी ग्वाही मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी विधानसभेत दिली. विदर्भ, मराठवाडा, कोकणासह राज्याचा संतुलित विकास आपलं सरकार करेल. आधीच्या महायुती सरकारमधील लोकाभिमुख निर्णयांची अंमलबजावणी पुढेही सुरू राहील. विदर्भात गेल्या 2 वर्षात 1.23 लाख कोटी रुपयांची तर मराठवाड्यात 75,000 कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे, असे ते म्हणाले. माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणा. गोसीखुर्द सिंचन प्रकल्प पुढील वर्षी पूर्ण करणार. जल आणि वन पर्यटनाच्या आंतरराष्ट्रीय सुविधा तेथे उभारणार. विदर्भात वैनगंगा, पेनगंगा, नळगंगा नदीजोड योजनेची निविदा जारी. 10 लाख हेक्टरचे सिंचन होणार. या योजनेत 550 किलोमीटरची नवीन नदी विकसित होणार. विदर्भातील 110 सिंचन प्रकल्पांना मंजुरी, 61 कामे पूर्ण. मराठवाड्यातील कृष्णा खोऱ्याचे पाणी देण्यासाठी पुरेसा निधी देणार. अमरावतीच्या टेक्स्टाईल पार्कमध्ये 10,000 कोटीची गुंतवणूक करणार. रविवार दिनांक 22 डिसेंबर 2024, लोकमत बातमी. पान number 6. Anil Gavit OM YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या.